नमस्कार, मी भवर, Shravan Sakhubai Ranganath Bhavar, एक गाणं सादर करतो. या गाण्याची रचना नेमकी कोणी केली आहेत याबद्दल मला माहीत नाही, पण हे गाणं प्रत्येकाच्या हृदयाचा ठाव घेतल्याशिवाय राहणार नाही. फार हृदयस्पर्शी गाणं आहे. गाण्याचे बोल आहेत आई तुझे उपकार. गाणं सादर करतो. आई तुझे उपकार ध्यानात येई, आई तुझे उपकार ध्यानात येई. पाळणा हाताचा दीप नयनाचा, त्रास सोशिला तू आई नऊ महिन्याचा. पाळणा हाताचा दीप नयनाचा, त्रास सोशिला तू आई नऊ महिन्याचा. उष्ट तशा मुखाचा तू पापाग घेई, याद तुझी येताई रडू येते ठाई ठाई, रडू येते आई. आई तुझे उपकार ध्यानात येई, आई तुझे उपकार ध्यानात येई. कुणाचे ग काका कुणाची ग काकू, संसाराच्या काकूला या दया आली नाही. कुणाचे ग काका कुणाची ग काकू, संसाराच्या काकूला या दया आली नाही. याद तुझी येताई रडू येते ठाई ठाई, रडू येते आई. आई तुझे उपकार ध्यानात येई, आई तुझे उपकार ध्यानात येई. धन्यवाद.